वसगडेमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. वसगडे तालुका करवीरमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमात साजरी केली. सकाळी 10 वाजता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अण्णाभाऊ साठे मंडळाचे खजाने संदीप शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला व कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, समाजसुधारक महात्मा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन करण्यात आले. सकाळी 7 वाजल्यापासून वाटेगावहून क्रांतीज्योत घेऊन आलेले कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे क्रांतीज्योत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून समाज हॉलमध्ये आली. फटाक्यांच्या आतिषबाजीत व महापुरुषांच्या नावाच्या जयघोषात कार्यकर्त्यांच्या मोठ्या उत्साहात क्रांतीज्योतीचं स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती गावचे लोकनियुक्त सरपंच योगिता तेजस बागडी, डेप्युटी सरपंच सुनील अंडा पाटील, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कांबळे, चंद्रकांत कांबळे, जगन्नाथ कांबळे, समाजसेवक राजगोंडा चौगुले, अमित पाटील, अनुलोमचे रोहित भोसले, तसेच जनसामान्यांचा प्रहार न्यूज व साप्ताहिक विकास प्रहारचे कोल्हापूर प्रतिनिधी सखाराम पांढरबळे, सामाजिक कार्यकर्ते महेश पांढरबळे, बिरबल पांढरबळे, किरण पांढरबळे, विश्वास पांढरबळे, आकाराम दाभाडे व जयंती कमिटीचे अध्यक्ष रोहन घोसरवाडे व उपाध्यक्ष नितीन पांढरबळे, तसेच समाजातील प्रतिष्ठित नागरिक शांतीनाथ पांढरबळे, मालुभाई शिंदे, रमेश पांढरबळे, राकेश पांढरबळे, कुणाल पांढरबळे आदींसह कार्यकर्ते व समाजबांधव मोठ्या उत्साहात सहभागी झाले. सायंकाळी मोठ्या जल्लोषात व पारंपरिक वाद्यात समाजसुधारकांच्या नावाच्या घोषणा देत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे रथातून मिरवणूक करण्यात आली. मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी व गावचे पोलीस पाटील संजय पाटील यांनी चोख व कडक बंदोबस्त करत मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल सर्व कार्यकर्ते व समस्त मातंग समाजाच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सखाराम पांढरबळे यांनी केले.